नमस्कार युट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्ती सूपशास्त्रामध्ये म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकघरामध्ये. खाण्याच्या विड्यापासून सेव्हन स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खास असा बटर मसाला बनवला जातो. आज आपण हाच बटर मसाला बनवणार आहोत. ह्याच बटर मसाल्यापासून असंख्य साऱ्या अशा रॉयल्टी अशा डिश बनवल्या जातात, वेगवेगळ्या म्हणजे रॉयल टेस्ट असणाऱ्या अशा ह्या वेगवेगळ्या डिश बनवल्या जातात. आपण पण आज मस्त अशा ह्या सेव्हन स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने हे विड्याच्या पानांपासून म्हणजे या खाण्याच्या पानांपासून बटर मसाला बनवला जातो आणि ह्या बटर मसाल्यापासून हे रॉयल्टी टेस्ट असलेल्या वेगवेगळ्या डिशेस बनवल्या जातात, तेच आज आपण घरच्या घरी कशा पद्धतीने बनवू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. आणि एक सांगू का, ह्याची खासियत अशी आहे, जर तुम्ही पण अशा पद्धतीने म्हणजे सेव्हन स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने हा बटर मसाला बनवून वेगवेगळ्या डिशेस रॉयल टेस्ट टेस्ट असणाऱ्या बनवल्या जातात, ह्याच जर तुम्ही पण घरामध्ये स्वयंपाकामध्ये आठवड्यातून एकदा का होईना जर बनवले ना तर आपल्या घरातली मंडळी अजिबात असं फाईव्ह स्टार सेव्हन स्टार हॉटेलमध्ये जाणार नाहीत आणि पैसेसुद्धा वाचतील. पहा, ह्या ज्या रेसिपीज आहेत ह्या रेसिपीज जवळजवळ सेवन स्टार फाईव्ह स्टार हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतात, त्या म्हणजे जवळजवळ चारशे ते साडेचारशे रुपयाला मिळतात आणि त्यामध्ये फक्त आपण दोन व्यक्ती जेवू शकतो. पहा, पण ह्याच पद्धतीने म्हणजे ज्या पद्धतीने सेवन स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये हा जो बटर मसाला बनवला जातो, हे जे खाण्याच्या पानापासून तोच मसाला आपण घरच्या घरी बनवून असं वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे रॉयल टेस्ट असणाऱ्या ह्या डिशेस जर घरी बनवून आपल्या घरातल्यांना खाऊ घातल्या ना तर पहा आपल्या घरातली सर्व मंडळी संपूर्ण फॅमिली आपण हे पदार्थ घरीच खाऊ शकतो आठवड्यातून एकदा का होईना, आणि आपले पैसे सुद्धा खूप सारे वाचतात. पहा, आणि हो, वेगवेगळ्या सणांना वगैरे हे रेसिपीज किंवा एखादं तुमचं घरामध्ये फंक्शन असेल किंवा खास असे तुमच्या घरामध्ये गेस्ट आले तर तेव्हा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मेन डिशमध्ये हा पदार्थ बनवू शकता. तर तुम्हाला पण घरच्या घरी मस्त असं हे फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेलसारखी मस्त ह्या खाण्याच्या विड्यापासून चांगली अशी मस बटर मसाला ग्रेव्ही कशा पद्धतीने ही बनवली जाते आणि ह्यापासून कशा पद्धतीने मेन कोर्समध्ये छान अशी रॉयल डिश असणं रॉयल टेस्ट असणारी अशी रॉयल डिश बनवली जाते, हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि तुम्हाला पण खूप सारे असे पैसे वाचवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगमध्ये.
सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. सेव्हन स्टार फाईव्ह स्टार मोठमोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये कांदालसूणविरहित विड्याच्या खाण्याच्या पानापासून बनवला जाणारा बटर मसाला आणि या बटर मसाल्यापासून कांदालसूणविरहित butter masala baby sweet corn paneer recipe. इथे आपण काजू आणि वॉटरमेलन सीड्स एकत्रित असं दोन ते तीन तास भिजत ठेवलेले आहेत. काजू सात आठ आणि वॉटरमेलन सीड्स अर्धा चमचा असं ह्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि इथे तीन खाण्याची पानं घेतलेली आहेत, ह्याचे देठ काढून घेत टाकलेले आहेत. तीन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि टॅमॅटो घेतलेले आहेत, तीन घेतले आहेत पण आपल्याला इथे दोनच घ्यायचे आहेत. तर दोन टॅमॅटो आपण ह्या मसाल्यासाठी घेणार आहोत. आता काय करायचं आहे की ही जी ही पानं आहेत ना, ही पानं अशा पद्धतीने कट करून घ्यायची आणि दोन टॅमॅटो कट करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जस्ट आता साखर बारीक केलेली आहे, त्यामुळे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही सर्व मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत. तर पहा, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन टॅमॅटो अशा पद्धतीने चिरून घातले. आता यामध्ये कट केलेली ही खाय खाण्याची विड्याची पानं घालायची आहेत, तीन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि हे जे काजू आणि वॉटरमेलन सीड्स भिजत ठेवलेले होते ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये काही मसाले ॲड करायचे. यामध्ये एक टेबलस्पून असा किचन किंग मसाला घालायचा, दीड चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर याच्यामध्ये घालायची आहे, हळद घालायची यामध्ये वन फोर्थ टेबलस्पून यामध्ये हळद घालायची आहे. तसेच गरम मसाला यामध्ये एक चमचाभर घालायचा आहे. आता यामध्ये गोडा गरम काळा मसाला एक चमचा घालायचा आहे. गरम मसाला आणि गोडा गरम काळा मसाला हे दोन्ही घालायचे आहेत याच्यामध्ये. आणि मीठ घालायचं आहे वन फोर्थ टेबलस्पून या मसाल्यामध्ये मीठ घालायचं आणि मिक्सरला चांगली अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता कुकर गॅसवरती ठेवायचा आहे. पातेलं ठेवला तरी चालेल किंवा कढई ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथे मी कुकर ठेवलेला आहे. तर यामध्ये बटर घालायचं, वीस ग्रॅम बटर घालायचं, त्यामध्ये फोडणीला जिरं घालायचं आणि ही जी ग्रेव्ही आहे ही ग्रेव्ही यामध्ये घालायची आहे आणि चांगली एक दोन मिनटं चांगली ह्या बटरमध्ये परतून घ्यायची आहे बरं का ही ग्रेव्ही. पहा अशा पद्धतीने हे आपण एक दोन मिनटं ही ग्रेव्ही चांगली अशी परतून घेतलेली आहे. आता ही ग्रेव्ही ह्याच्यातली मी थोडीशी साईडला काढून ठेवते, कारण ह्या भाजीसाठी एवढी ग्रेव्ही लागणार नाही आपल्याला. आता पहा एकीकडे ना बेबी स्वीट कॉर्न आपण डायमंड आकाराचे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहेत. पनीरचे सुद्धा असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे.
तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा इथे आपले हे बेबी स्वीट कॉर्न परतून झाले, आपलं सॉरी टू से कट करून झालेले आहे डायमंड शेपमध्ये. आता इथे गॅसवरती एक टोप ठेवायचा आहे. टोपमध्ये तीन टेबलस्पून असं बटर घालायचं आहे. बटर घातलं की यामध्ये थोडंसं रिफाईंड तेल घालायचं आहे दोन टेबलस्पून. बटर वितळलं आणि चांगलं गरम झालं तेल आणि बटर की यामध्ये फोडणीला जिरं घालायचं. काश्मीरी मिरची पावडर एक टेबलस्पून घालायची, म्हणजे एक चमचाभर घालायची आहे. यामध्ये जो आपण ग्रेव्ही मसाला जो प बारीक करून घेतलेला होता, परतून घेतलेला आहे होता, हा ग्रेव्ही मसाला यामध्ये दोन टेबलस्पून घालायचा आहे. आणि या बटरमध्ये चांगला असा एक मिन मिनिटभर, ऑलरेडी आपण याला दोन मिनटं परतून घेतलेला आहे, पण तरी पण यामध्ये एक मिनिटभर हा मसाला चांगला परतून घ्यायचा. नंतर दीड चमचा कसुरी मेथी याच्यामध्ये घालायची आणि पुन्हा ही मसाला चांगला असा अर्धा सेकंद परतून घ्यायचा. अर्धा सेकंद हा मसाला परतून घेतल्यानंतर यामध्ये पनीरचे जे आपण तुकडे केलेले आहेत हे पनीरचे तुकडे याच्यामध्ये घालायचे आहेत. पनीरचे तुकडे घातले की एक सेकंदभर चांगले असं मसाल्यामध्ये हे पनीरचे तुकडे चांगले परतून घ्यायचे. पनीर वेगळं तळायची गरज नाही आहे. नंतर यामध्ये डायमंड शेप शेपमध्ये कटिंग केलेले हे जे बेबी स्वीट कॉर्न आहेत ते सुद्धा घालून चांगलं एक दीड सेकंद दोन्ही एकत्रित असं हे मसाल्यामध्ये ही भाजी परतून घ्यायची बरं का. आता ही भाजी परतल्याच्या नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी गरम घातलं तरी चालेल, गार घातलं तरी चालेल, तुमच्या इच्छेनुसार आहे. टोटल पाणी ह्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. एक ग्लासभर पाणी घातलं की चमच्याने ही भाजी एकजीव करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून टॅमॅटोची पावडर घालायची आहे, म्हणजे एक चमचाभर ह्याच्यामध्ये टॅमॅटोची पावडर घालायची. चवीसाठी वन फोर्थ टेबलस्पून म्हणजे वन फोर्थ बेबी टेबलस्पून ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि ही भाजी पुन्हा चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून ढवळून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून ही भाजी जवळजवळ पंधरा मिनटं एक मीडियम गॅसवरती शिजून द्यायची आहे. पंधरा मिनिटात ही भाजी छान अशी शिजते. पहा दाखवते तुम्हाला, पंधरा मिनिटं आता ही झालेली आहेत. आता आपण ह्या भाजीवरचं झाकण काढून घेऊयात. तर पहा छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ह्या भाजीमध्ये ना आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर ती घाला, किंवा फ्रेश क्रीम नसेल तर जी साय जी तुमची साठवलेली जी साय असेल ती फेटून जरी ह्याच्यामध्ये ह्या भाजीमध्ये घातली तरी चालेल. पण मी इथे सजेस्ट करेल फे फ्रेश क्रीमच घाला. फ्रेश क्रीम घातली ना तर ह्याची टेस्ट एकदमच भारी होते. पहा फ्रेश क्रीम घालून छान अशी ही भाजी एकजीव करून घेतली, चांगली हलवून घेतली आणि पुन्हा एक दोन सेकंद हिला चांगली उकळी येऊन दिली झाकण ठेवून. तर पहा एक दोन सेकंद चांगली उकळी येऊन दिली दणदणीत. आता पुन्हा ही भाजी एकजीव करून घ्यायची. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा. गॅस बंद करून झाकण ठेवून बंद गॅसवरती ह्या भाजीला एक पंधरा मिनटं दम येऊन द्यायचा आहे. पंधरा मिनटं बंद गॅसवरती ह्या भाजीला दम येऊन दिल्याच्या नंतर पहा अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी ही तयार झालेली आहे butter masala baby sweet corn paneer. इतकी उत्कृष्टरित्या ही रॉयल अशी ही butter masala baby sweet corn पनीरची भाजी होते म्हणून सांगू. हॉ hotel seven star five star मोठमोठ्या हॉटेलमध्ये ही भाजी आहे ना चारशे साडेचारशे रुपयाला मेन कोर्समध्ये मिळते पहा. आणि यामध्ये फक्त दोन लोक जे जेवतात. पण हीच भाजी जर अशा पद्धतीने या प्रमाणात आपण जर घरी बनवली तर आपण घरचे मंडळींसोबत मनसोक्त असे हे घरातली सर्व मंडळी आपण ही भाजी घरच्या घरी छान अशी खाऊ शकतो. आणि ह्याचा फायदा असा पण आहे, आठवड्यातून एकदा का होईना घरामध्ये अशा पद्धतीने मस्त अशी हॉटेल रेस्टॉरंटसारखी जर भाजी बनवली ना मेन कोर्समध्ये तर आपल्या घरातली जी मंडळी आहेत सर्वजण अजिबात हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जायला मागणार नाहीत. घरातल्या घरातच मस्त असा हा त्यांना जर हॉटेलसारखा मेनू असा मेन कोर्समध्ये जर मिळाला तर, म्हणजे जी आपण थाळी बनवतो त्या थाळीमध्ये आपण रोजच्या रोज काय करतो, पातळ भाजी काय करायची काय करायची हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो पहा. आणि घरातलं तेच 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 एकाच पद्धतीच्या काही पदार्थ खाऊन घरातल्या मंडळींनासुद्धा खूप असा वैताग आलेला असतो. त्यांनाच काय पण आपल्याला पण थोडंसं असं तेच तेच खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो आणि रोज रोज काय बनवायचं हा सुद्धा आपल्याला प्रश्नच पडतो. तर आठवड्यातून एकदा का होईना अशा पद्धतीने जर तुम्ही हॉटेल रेस्टॉरंटसारखे जर मेन कोर्समध्ये मेनू बनवले ना थाळीमध्ये तर पहा घरच्या घरीच मस्त असं आपण हॉटेल रेस्टॉरंटसारखं जेवण जेवू शकतो, ते पण फ्रेश अगदी बटर मसाला घरच्या घरी बनवून. आजच्या या बटर मसाल्यामध्ये एक खासियत अशी होती की यामध्ये आपण पान घातलेलं आहे, खायचं पान. हे सिक्रेट बटर मसाला बनवण्याचं कोणीही आत्तापर्यंत तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे, ते आज आपण या व्हिडिओमधून तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर इथून पुढे खायची पानं टाकून देण्याऐवजी तुम्ही जर अशा पद्धतीने बटर मसाला ग्रेव्ही बनवून वेगवेगळे पदार्थ त्यामध्ये बनवले तर त्या पदार्थाची लज्जतच न्यारी होईल पहा. आणि शिवाय हॉटेल रेस्टॉरंटसारखे सुद्धा पदार्थ आपल्याला घरच्या घरी खायला मिळतील आणि आपले चार पैसे पण वाचतील.
फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत भारतीय खाद्यसंस्कृतीमधील आपले नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाही पण अशाच नवीन आपल्या भारतीय खाद्य संस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.